55.
55, 60, 70 रुपये.
80.
280 रुपये, 90 रुपये.
300.
300 रुपये, 305 रुपये, 310, 11, 12, 15, 320, 21, 22, 25, 30, 31, 335, 340, 350, 51 रुपये.
40. 50. 60.
360, 61 रुपये.
70.
70, 71, 75 रुपये.
80.
380 रुपये.
90.
390 रुपये.
400.
400 रुपये, 401 रुपये. 251 रुपये, 52 रुपये, 55 रुपये.
60.
260, 61, 62, 270, 71, 275, 280, 290, 91 रुपये.
70. 75. 300.
295, 300 रुपये.
300, 300.
301 रुपये. मांडू का?
गुरुजी पक्का आहे रे, मानतो.
गुरुजी, 51 रुपये, 55 रुपये, 60, 70, 80 रुपये.
90.
290, 95, 300 रुपये.
1.
301, 2, 5, 6, 10, 11.
11. 15.
315, 16, 18, 20.
20. 21.
321, 22, 325 रुपये.
22. 25. 30.
330 रुपये.
35.
335 रुपये.
40.
340 रुपये. घ्यावी. 100, 150, 80, 200, 250, 51 रुपये पुढा. 255 रुपये, 60 रुपये, 70 रुपये.
300 करा की.
285, 90, 300 रुपये. 301 रुपये, 2 रुपये, 305 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 321 रुपये, डबल एन, 321 रुपये, 22 रुपये, 325 रुपये, 26 रुपये, 350, 51, 355, 60, 360 रुपये, वन डबल एन व्ही.
50. 55.
300 रुपये, 325 रुपये, 26 रुपये, 330, 31, 340, 41, 351 रुपये आणि डबल एन वर्क.
25. 40. 51.
150, 60, 65, 170, 80, 190, 91, 190, 95, 200 रुपये, 200 रुपये वन KM.
80. 90. 200.
200 रुपये फटाफट. 250 रुपये, 51 रुपये, 252, 55 रुपये, 260, 61, 62, 265 रुपये, 66, 68, 70 रुपये, 280 रुपये, 290 रुपये, 290 रुपये, एक दोन बोलायचं, 295 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 305 रुपये, 306 रुपये, 310 रुपये, 311 रुपये. घे मार्का.
100, 180, 200, 250, 60, 70 रुपये, 280, 90, 300, 310, 11, 12, 15, 320, 21, 25, 330, 31, 340, 340 रुपये माय डबल एन. 100, 150, 80, 200, 210, 20, 30 रुपये, 235 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 260 रुपये म्हण KMV. 100 रुपये, 100, 110, 20, 30, 140, 45, 50, 150 रुपये के डबल फुल्ले. 100, 150, 60, 70, 80, 180, 200, 211 रुपये, 80, 90, 300 रुपये, 311, 12, 15, 316, 18, 20, 321 रुपये, 250 रुपये, 250, 55, 60 रुपये, 265, 70, 280, 290, 95, 300 रुपये, 301 रुपये, एक दोन बोलायचंय के व्ही मार्क. 100, 180, 200, 250 रुपये, 251, 52, 55, 60, 61, 62, 265, 66, 70, 71, 80, 280 मांडो, 285 पीठ आहे. 65, 170, 175 रुपये आणि ठेवले 20. 150, 60, 80, 200, 250 रुपये, 250, 55, 60, 65, 70, 75, 280, 85, 290 रुपये, 290, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये मग के हो. 100, 110.